Arti Kharat या लाईव्हमध्ये आपलं. तर आज आपण जोडीने लाईव्ह आलेलो आहोत. सर्वांनी लाईव्हमध्ये सहभाग घ्यायचा आहे. चला, जास्तीत जास्त जास्तीत जास्त लोकांनी लाईव्हमध्ये सहभाग घ्यायचा आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीनं. तसं मी लाईव्हमध्ये बऱ्याच दिवस झालं पार्टिसिपेट नव्हतो झालो, तर म्हणलं चला आज आज सुट्टी होती, निवांत होतो, तर म्हणलं चला आपण थोडं आता हातभार लावू लाईव्हमध्ये. हाय कमेंट पाठवा, कोण जे पण लाईव्ह आहेत त्यांनी हाय पाठवा, आपण कुठून लाईव्ह पाहता ते सांगा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, सर्वांनी लाईव्हमध्ये यायचं आहे. आरती मॅडम येत आहेत लाईव्ह थोड्या वेळातच. पुढची आणि पुढची. सर्व लाडक्या बहिणींनी लाईव्हमध्ये सहभाग घ्यायचा आहे. लाडक्या बहिणीचा हप्ता कोणकोणत्या ताईंना भेटलाय, कोणत्या नाही ताईंना नाही भेटलाय, कमेंट करून सांगा. बऱ्याचशा लाडक्या बहिणीने जे फॉर्म मागे घेण्याचं काम सुरू केलेलं आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना जे पात्र त्या बहिणींचे जे अर्ज आहेत ते अपात्र हो, म्हणजे त्यांनी स्वतःहून फॉर्म मागे घेत आहेत काही लाडक्या बहिणी बऱ्याचशा ठिकाणी.
आरती जी लाईव्ह आ रही है, आए हैं.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात मंडळी? सर्वांनी या लाईव्ह मध्ये.
कहाँ गए सब लोग?
टायमिंग हुकला.
टाइम महत्वाचा असतोय. तू जर ते जसं टाइम भेटेल तसं, असं नाही केलं पाहिजे. SK Marathi हाय, कुठून आहात आपण?
हॅलो, नमस्कार. जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी हाय करा.
हाय पाठवा सर्व, जे पण आहे त्यांनी हाय पाठवा. SK Marathi, कुठून आहात आपण? तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
हॅलो, नमस्कार.
जेवण झालंय का मंडळी सर्वांचं? दुपारचं जेवण झालंय का?
मग मंडळी काय म्हणता सर्वजण? सर्वांचं स्वागत आहे Arti Kharat लाईव्ह मध्ये. कसे आहात सर्वजण? हाय करा. जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी हाय पाठवा.
हाय पाठवा सर्वांनी, हाय पाठवा. आणि महाराष्ट्राच्या कोणा कोपऱ्यातून, कोणा कोपऱ्यातून आपल्या व्हिडिओ पाहताय ते सांगा, आपला जिल्हा सांगा.
कोणत्या कोपऱ्यातून बघत आहात ते पण सांगा. चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी हाय करा. जे कोण लाईव्ह पाहत आहात त्यांनी सर्वांनी हाय पाठवा.
फोरे फॅमिली व्हिडिओज, हाय. आवाज वगैरे येत आहे का सांगा. चला शेअर करा. येस म्हणा. जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का? मग मंडळी काय म्हणता सर्वजण? हो, बाकीचे मंडळी सर्वांचं स्वागत आहे.
फोरे फॅमिली, स्वागत आहे खूप खूप तुमचं. लाईक करून टाका, जे पण लाईव्ह आहे त्यांनी लाईक करा.
मग मंडळी काय म्हणतात सर्वजण? सर्वांनी हाय करा.
स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा.
चला, कुठून पाहत आहात लाईव्ह शेअर करा. आपल्या इथले पण कोणी आहे त्यांनी पण हाय करा, जे कोणी पाहत आहात.
खूप जवळचे जे असेल, जेणेकरून आपल्याला ओळखतात, त्यांनी पण कमेंट करू शकताय.
नोटिफिकेशन गेलं नसेल का?
नोटिफिकेशन जातं.
हॅलो, नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Arti Kharat लाईव्ह मध्ये. सर्वांनी हाय करा. कसे आहात सर्वजण?
चला, लाईव्ह कुठून पाहता? शेअर करा, हाय करा, सर्वांनी हाय पाठवा. खूप जण लाईव्ह जोडलेले आहेत पण कमेंट एक पण नाही करत आहे. सर्वांनी हाय करा.